हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषदेतील रिक्त पदांची संख्या वाढणार आणि त्याला कारणही तसंच आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, झेडपीचे तब्बल 197 शिक्षक आज होणार मुख्याध्यापक. सोलापूर झेडपी प्राथमिक शाळेतील शिक्षकांना पदोन्नती देण्याची तयारी पूर्ण झाली असून गुरुवार दिनांक 7 मार्च रोजी सकाळी 11 वाजता नेहरू वसतिगृहात ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार असल्याची माहिती शिक्षणाधिकारी संजय कुमार राठोड यांनी दिली. झेडपी प्राथमिक शाळेतील शिक्षकांना पदोन्नती द्यावी या मागणीसाठी शिक्षक संघटनांनी गेल्या आठवड्यात आंदोलन केले होते. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतही हा प्रश्न उपस्थित झाला होता. ही प्रक्रिया सुरू असल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी राठोड यांनी दिली होती. शिक्षकांच्या आंदोलनानंतर 2 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार असल्याचे सांगण्यात आले होते. पदोन्नतीची फाईल प्रशासन विभागाकडे देण्यात आली होती. त्यावर प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी परमेश्वर राऊत यांनी रिक्त पदांचा आढावा घेऊन पदोन्नतीची फाईल तयार असल्याचे शिक्षण विभागाला बुधवारी कळविले. त्यानुसार झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली जाणार आहे. 197 शिक्षकांना सेवाज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक पदावर पदोन्नती दिली जाणार आहे. यापूर्वी अर्जासोबत माहिती सादर केलेल्या शिक्षकांना या प्रक्रियेसाठी बोलवण्यात आले आहे. शिक्षकांच्या समोर पदोन्नती व त्यानंतर नियुक्तीचे नवीन ठिकाण जाहीर केले जाणार आहे. शिक्षकांची पदोन्नतीची यादी व रिक्त जागा यानुसार या नियुक्त्या जागेवर दिल्या जाणार आहेत. त्यामुळे नंतर तक्रारीसाठी कोणताच वाव राहणार नाही याची खबरदारी घेण्यात आल्याचे शिक्षणाधिकारी राठोड यांनी सांगितले. मार्च अखेरीला जिल्ह्यातील तब्बल 197 जिल्हा परिषदेकडून मुख्याध्यापकपदी पदोन्नती मिळत असल्याने त्यांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. एकूणच काय तर सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये 197 प्राथमिक शिक्षकांची पदोन्नती मुख्याध्यापक पदावरती होणार असल्याकारणाने जिल्हा परिषदेतील उपशिक्षक पदाचे 197 पदं इयत्ता पहिली ते आठवीमधील रिक्त होणार आहे. याचाच अर्थ असा की सोलापूर जिल्हा परिषदेतील 197 जागा वाढणार आहेत. मात्र या वाढलेल्या जागा लगेच पवित्र पोर्टलवरती भरण्यासाठी उपलब्ध होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या रिक्त पदासाठी लवकरात लवकर जाहिरात तयार होऊन पवित्र पोर्टलवरती येते का हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
कारण आता मुख्याध्यापकपदी पदोन्नती 1 ते 8 मधील कार्यरत शिक्षकांमार्फतच दिली जाणार आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेतील रिक्त पदांची संख्या वाढणार आहे. त्याचबरोबर इतर जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा अशी मुख्याध्यापकपदी पदोन्नती रखडली आहे का, आणि जर रखडली असल्यास त्या पदोन्नत्या झाल्या तर या सर्व जिल्हा परिषदेमधील रिक्त जागांची संख्या निश्चितपणानं वाढणार आहे. त्यासाठी प्रशासन पातळीवरती काही हालचाली होताना दिसत आहेत का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.